सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तरीही जालना या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या 10 दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. या मागचे एकमेव कारण म्हणजे बाजारात soyabean पिकाची आवक घटल्यामुळे soyabean पिकाची मागणी वाढली आणि मागणी वाढल्यामुळे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 541 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4260 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 498 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 124 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 45 क्विंटलची. कमीत कमी दर 4220 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4220 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 5 क्विंटलची. कमीत कमी दर 4231 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4231 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 65 क्विंटलची. कमीत कमी दर 4280 रुपये, जास्तीत जास्त दर 4370 रुपये, तर सर्वसाधारण दर 4325 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 109 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4345 रुपये, तर सर्वसाधारण दर 4270 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 1033 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये.